तुमुन प्रत्यय आपण आता शिकणार आहोत. प्रत्ययाचं नाव आहे तुमुन प्रत्यय. जसं त्वा, ल्यप, तुमुन. तुमुन हा सुद्धा काय आहे? कृत प्रत्यय आहे. म्हणजे काय? धातूंना लागतील असा हा प्रत्यय आहे. तुमुनचं काय शिल्लक राहतं? तुम. ठीक आहे, असंही ते लिहिलं जातं दोन्ही प्रकारे. तुमुन ह्याचा अर्थ काय होतो? साठी किंवा करिता असा अर्थ होतो. किंवा आपण असं म्हणू शकतो चतुर्थी विभक्तीमध्ये याचा अर्थ होतो, चतुर्थी विभक्ती. आता रामाय म्हणजे काय? रामः रामम रामेण रामाय, रामासाठी. ठीक आहे, पण राम हा काय आहे? शब्द आहे. तुमुन हा काय होणार आहे? धातूसाठी वापरला जाणार आहे. ठीक, नसेल समजलं तर त्याचा अर्थ साठी किंवा करिता होतो. गम धातू आहे, गम त्याचं बनतं गंतुम. मग गम म्हणजे काय? जाणे. मग तुमुन प्रत्ययाचा अर्थ काय? साठी. मग काय होईल? जाण्यासाठी. एवढं सोपं आहे. अर्थ काय होतो? साठी किंवा करिता. आपल्याला फक्त धातूचा अर्थ काय बघायचंय आणि त्याचा तुमुन प्रत्यय काय असणार आहे तेवढं बघायचंय. अच्छा, वापर कधी होतो? ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा वापर एक क्रिया दुसऱ्या क्रियासाठी केली जात असेल तर. बघा, दोन क्रिया असणार आहेत याच्यामध्ये सुद्धा, क्रिया आणि दुसरी क्रिया, क्रिया एक आणि क्रिया दोन. उदाहरणाने आपल्याला अतिशय चांगलं समजणार आहे. क्रिया एक आणि क्रिया दोन. ठीक आहे, उदाहरण बघा, मग आपल्याला कळेल. पहिल्या क्रियेमध्ये काय होणार आहे? तुमुन प्रत्यय आपण वापरणार आहे. आता मी एक वाक्य लिहितो, राम अभ्यासासाठी अभ्यासासाठी शाळेत जातो. आहे का नाही? मुख्य क्रिया काय आहे? जाण्याची, जातो. पण अजून एक क्रिया त्या ठिकाणी होते, कशासाठी जातोय? अभ्यासासाठी. उद्देश काय आहे? जेव्हा उद्देश आपल्याला सांगायचा असतो, एका दुसऱ्या क्रियेसाठी अजून एक क्रिया केली जाते, त्या ठिकाणी तुमुंत प्रत्यय होतो.
शाळेत जाण्याची ही क्रिया आहे, पण कशासाठी, पर्पज काय आहे, उद्देश काय आहे? <coughs> अभ्यास. म्हणून अभ्यासासाठी. याचं संस्कृत कसं काय होईल? रामः पठितुम विद्यालयम गच्छति. बघा, दुसऱ्या क्रियेसाठी एक क्रिया केली जाते. क्रिया क्रिया असं सूत्र आहे संस्कृतमध्ये, म्हणजे एका क्रियेसाठी दुसरी क्रिया, त्या दोघांमध्ये काय आहे? उद्देश आहे. रामः पठितुम विद्यालयम गच्छति म्हणजे राम अभ्यास करण्यासाठी विद्यालयात जातो. अजून एक वाक्य सांगतो, अजून क्लिअर होईल. सीता लिहिण्यासाठी, आता लिहिणे ही काय आहे? क्रिया आहे. लिहिण्यासाठी पुस्तक आणते, आणते किंवा लिहिण्यासाठी पुस्तक घेऊन येते. मग कसं बघा, सीता लेखितुम, मुख्य क्रिया काय आहे? घेऊन येण्यासाठी. पण उद्देश काय आहे? त्या उद्देशामध्ये चतुर्थी विभक्ती, सॉरी तुमुंत प्रत्यय, लिहिण्यासाठी लेखितुम. मग लिखितुम का नाही झालं? त्याला नियम आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही. तुमुंत प्रत्यय फक्त ओळखता यायला पाहिजे. जो धातू असेल त्याच्या शेवटी साठी लावायचंय. ओके. सीता लेखितुम पुस्तकम आनयती. सीता काय करते? लिहिण्यासाठी पुस्तक आणते, म्हणजे ती पुस्तकात बघून लिहिणार आहे. अजून एक वाक्य, कृष्णः, कृष्णः गातुम, गाण्यासाठी, कृष्णः गातुम अभ्यासम करोति. अभ्यास म्हणजे अभ्यास नाही, प्रॅक्टिस. किंवा कृष्णः गातुम गाण्यासाठी कुठे जातो? संगीत कक्षाम गच्छति, म्युझिक क्लासला जातो.
अर्थ काय होईल? कृष्ण गाण्यासाठी. गा धातूचा अर्थ काय? गाणे. आणि त्याचा तुमुंत प्रत्ययाचा अर्थ काय होईल? गाण्यासाठी. कुठे जातो? म्युझिक क्लासला, संगीत क्लासला जातो. संगीत शिकवणीला, मराठी शब्द पूर्ण, संगीत शिकवणीला जातो. चालू. म्हणजे दोन क्रिया होत असतील, त्याच्यामध्ये पहिली क्रिया हा काय असते? उद्देश असतो. आणि दुसरी क्रिया जाणं. अर्थ काय होतो? साठी, साठी, साठी. आता आपण काही बघूया प्रत्यय आणि मग संपूया आपला क्लास. चला, सोपं सोपं. कर, कृ धातू, पटापट लिहायचंय. कर्तुम म्हणजे करण्यासाठी. रामः स्नानम कर्तुम नदीम गच्छति. स्नान करण्यासाठी कुठे जातो? नदीवर जातो. Then गमचा आपण बघितलेला आहे. क्रीड, क्रीड म्हणजे काय? खेळणे. सो क्रीडितुम, क्रीडितुम म्हणजे खेळण्यासाठी. खेळण्यासाठी. पटापट माझ्यासोबत लिहायचे. Then गातुम आपण पाहिलेला आहे. गणय, गण धातू आहे. गण, गणयितुम म्हणजे मोजण्यासाठी. मोजण्यासाठी. गणयितुम. बघा, सगळ्या शेवटी तुम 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 असं येतं. याच्यावरून आपल्याला काय कळतंय? हा तुमुंत प्रत्यय आहे. अर्थ काय होतो? साठी असा. दा, दा धातूचं काय होतं? दा. दा म्हणजे काय? देणे. दातुम, देण्यासाठी. अगदी सोपं.
नेतुम, नी धातू, नेतुम नेण्यासाठी. रामः सीताम नेतुम पंचवटीम आगच्छति. किंवा रावणः सीताम नेतुम, रावण सीतेला नेण्यासाठी पंचवटीला येतो. अशा प्रकारे. पत नो, पत नको, पठ आपण पाहिलेला आहे. मिल, मिल मिलती म्हणजे मिळण्यासाठी, म्हणजे भेट, टू मीट. मेलितुम, मेलितुम म्हणजे मिळण्यासाठी किंवा भेटण्यासाठी. पांडवः कौरवान मेलितुम हस्तिनापुरम गच्छति. पांडव कौरवांना भेटण्यासाठी हस्तिनापुरामध्ये जातात. पा धातू, पातुम. याच्या सुरुवातीला मी इकडे जे धातू लिहिलेत हे काय आहेत? मूल धातू आहेत. त्याच्यामुळे पा, पाच होतं पिबती. पातुम पिण्यासाठी. पांडवाः जलम पातुम नदीम गच्छति, म्हणजे नदीला जातात, पण काय उद्देश आहे? पाणी पिण्यासाठी. अशा प्रकारे. स्मृ धातू, स्मृ स्मर्तुम, स्मर्तुम म्हणजे स्मरण्यासाठी. माता ईश्वरम स्मरतुम जपती. आई ईश्वराला स्मरण्यासाठी जप करते. जप करते मेन क्रिया, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? दुसरी क्रिया कुठली आहे? स्मरण करणे ही दुसरी क्रिया आहे. Then last but not the least, श्रु धातू. श्रु, श्रु श्रोतुम म्हणजे ऐकण्यासाठी. श्रु धातूचा अर्थ काय? श्रु शृणोती, ऐकणे. त्याला तुमुंत प्रत्यय केल्यानंतर काय होईल? श्रोतुम. अर्थ काय होईल? ऐकण्यासाठी. आता तुमुंत प्रत्यय कुठेही आल्यानंतर आपल्याला ओळखता यायला पाहिजे. श्रोतुम. श्रु धातू आहे, श्रु मूळ धातू श्रु, त्याचं होतं श्रोतुम. कसं होतं हे पण सांगणार आहे, पण आता it's to early. श्रोतुम ऐकण्यासाठी.
ऐकण्यासाठी. अशा प्रकारे तुमुंत प्रत्यय आपण पाहिलेला आहे. तुमुन शिल्लक राहतं, त्याचा वापर एक क्रिया पूर्ण करण्यासाठी, अजून एक उद्देश सांगणारी क्रिया म्हणजे तुमुंत प्रत्यय आहे. तुम शिल्लक राहतो. आणि काही उदाहरणांनी आपण या ठिकाणी काही तुमुंत प्रत्यय पाहिले. शेवटी काय येतं? साठी किंवा करिता सुद्धा येतं. देण्याकरिता, घेण्याकरिता, स्मरण्याकरिता. करिता आणि साठी दोघांचा अर्थ एकच आहे. दोन्हीही आपल्याला चतुर्थी विभक्ती दाखवतात. आता एक एक वाक्य बनवतो, मग आपण जाऊया. कर्तुम. माता भोजनम कर्तुम मंदिरम गच्छति. आई जेवण करण्यासाठी मंदिरात जाते. बालकाः क्रीडितुम क्रीडाक्षेत्रम गच्छन्ति. बालकाः गच्छन्ति. मुलं खेळण्यासाठी मैदानावर जातात. पिता धनं गणयितुम उपरी गच्छति. वडील पैसे मोजण्यासाठी वरच्या रूम मध्ये जातात. कर्णः धनं दातुम कार्यालयं गच्छति. कर्ण पैसे देण्यासाठी कार्यालयात जातो. भगिनी बहीण. भगिनी भ्रातरं नेतुम विद्यालयं गच्छति. बहीण भावाला नेण्यासाठी विद्यालयात जाते. विद्यालयं गच्छति. मेलितुम म्हणजे भेटण्यासाठी किंवा मिळण्यासाठी. बालकः मित्रं मेलितुम कुत्र गच्छति? मंदिरं गच्छति. बालक मित्राला भेटण्यासाठी मंदिरात जातो. पातुम पिण्यासाठी. बालकः जलं पातुम नदीं गच्छति. बालक पाणी पिण्यासाठी नदीवर जातो. अर्जुनः गीतां स्मरतुम कृष्णं प्रति गच्छति. अर्जुन गीता स्मरण्यासाठी, लक्षात ठेवण्यासाठी अर्जुनाकडे जातो. धृतराष्ट्रः गीतां श्रोतुम संजयम प्रतिगच्छति. धृतराष्ट्र गीता ऐकण्यासाठी संजयाकडे जातो. अशा प्रकारे तुमुंत प्रत्ययाचे वाक्यही मी आपल्याला सांगितलेले आहेत. याचेही 10 वाक्य लिहायचेत. प्रयत्न करा, चुकू द्या, करेक्ट माझ्याकडून नंतर करून घ्या. अशा प्रकारे हा तुमुंत प्रत्यय तुम शिल्लक राहतो, अर्थ साठी किंवा करिता होतो. दोन क्रियामध्ये पहिल्या क्रियेमध्ये तो वापरला जातो आणि ही त्याची काही उदाहरणं. अशा प्रकारे आपण तुमुंत प्रत्ययही संपवलेला आहे. 20 वाक्य, ल्यप प्रत्ययाची 10 आणि तुमुन प्रत्ययाची 10 तुम्हाला लिहायचे आहेत. लवकरच चेक करण्यात येतील. ओम शांती शांती शांती.